श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आपण अत्यंत महत्वाचं असं मुंडकोपनिषद वाचित आहोत. मुंडक उपनिषद असं साधं सरळ म्हणायला हरकत नाही. मुंडक म्हणजे त्याचा मुंडकाशी काहीतरी संबंध आहे. प्रत्येक गोष्ट करत असताना आपण मंगलाचरण अगोदर बघतो. मंगलाचरण इथं आपण हे अथर्वेदीय उपनिषद असल्यामुळे तीन वेळेला मंगलाचरण परंपरेप्रमाणे, उपनिषदाच्या परंपरेप्रमाणे हे मंगलाचरण अथर्ववेदाचे असल्यामुळे कोणत्याही अध्यायाचा प्रारंभ हा मंगलाचरणानेच केला जातो. शास्त्रकार म्हणतात मंगलादीनी मंगलमध्यानी मंगलांतानी च शास्त्राणि प्रथन्ते. मंगलादीनी मंगलमध्यानी मंगलांतानी च शास्त्राणि प्रथन्ते. आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे की कोणत्याही गोष्टीचा कार्यारंभ हा मंगल अशा प्रकारच्या गोष्टीने करावा, मध्य तसाच करावा आणि शेवट सुद्धा तसाच करावा. ग्रंथादेव ग्रंथमध्ये तू मंगलमाचरेत. ग्रंथाच्या मध्य भागातही मंगळाचा उपयोग करावा. ग्रंथाचा आरंभ व मध्य मंगलकारक असावा. त्याच्यामध्ये दोनच इच्छा आहेत. पहिली इच्छा म्हणजे निर्विघ्न समाप्यर्थम, पूर्ण समर्पण निर्विघ्नपणे. जे मी कार्य आरंभ केलेले आहे त्याचा मी संकल्प केलेला आहे आणि ते कार्य मी पूर्ण करणारच आहे. त्याच्यामध्ये शक्यतो कोणतेही विघ्न येऊ नये आणि विघ्न आले तरी सुद्धा त्या विघ्नांना पार करून मी ते कार्य निश्चितपणे पूर्ण करीन. दुसरी इच्छा इप्सित फलप्राप्त्यर्थम, जे कार्य मी म्हणजे पहिलं निश्चय की मी हे कार्य करणारच आहे, पूर्णच करणार आहे. दुसरं इप्सित फलप्राप्त्यर्थम, हे जे मी अध्ययन करतो आहे निश्चितपणे त्या अध्ययनामागे, त्या कार्यामध्ये, त्या कर्माच्या मागे काहीतरी विशिष्ट माझे प्रयोजन आहे, तो माझा संकल्प पूर्ण व्हावा ही माझी इच्छा आहे. या दोन गोष्टीच्या साठी साधक परमेश्वराचे आवाहन करतो. पहिलं तर निश्चय आणि दुसरं आपली इच्छित फल मागण्याची जी इच्छा आहे ती पूर्ण व्हावी. एक तर कामाचा निश्चय आणि दुसरं फलप्राप्तीसाठी परमेश्वराची आराधना. कोणत्याही कार्यपूर्तीचे तीन घटक आहेत, प्रयत्न, काल आणि दैव. प्रयत्न हा आवश्यकच आहे. जेव्हा तुमचं प्रारब्ध प्रयत्नाचं बोट धरून चालू लागेल तेव्हाच तुम्हाला यशाची खात्री आहे.
किंवा प्रयत्नाला प्रारब्धाचं बोट धरावं लागेल, तेव्हाच प्रारब्ध नीट चालेल. हे लक्षात ठेवा. नुसतं माझं प्रारब्ध आहे म्हणून काही होणार नाही, त्याच्यासाठी प्रयत्न हा आवश्यकच आहे. आणि त्यामुळे कुठल्याही कार्याच्या सिद्धीसाठी स्वतः अगोदर प्रयत्न, नंतर काल आणि नंतर दैव हे तीन घटक अनुकूल करण्यासाठी शास्त्रामध्ये मंगलाचरण करावे असं सांगितलेलं आहे. याचे कारण प्रत्येक मनुष्याने किंवा जीवाने स्वकर्तृत्वाने अनेक कर्मे केली जातात. त्याचे कारण प्रत्येक मनुष्याने तशा प्रकारचा प्रयत्न करावा, संकल्प करावा आणि आपल्या कार्याची सिद्धी प्राप्त करावी. म्हणजे स्वकर्तृत्वाने कर्म करण्याचा प्रयत्न केला तरी पुष्कळ वेळेला असे दिसते की कितीही प्रयत्न करून यशाची खात्री राहत नाही, सिद्धी प्राप्त होतीच असे नाही, होतही नाही कित्येकदा. आणि याचे कारण प्रयत्न आणि काळ हे दोन घटक मनुष्याधीन आहेत. पण तर कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर त्यासाठी प्रयत्नाची आवश्यकता आहे. केवळ संकल्प करून कार्य पूर्ण होत नाही. उद्यमे नाही सिद्धंती कार्यानि नाही मनोरथैः नाही सुप्तस्य सिंहस्य प्रवेशंती मृगे मुखाः. झोपलेल्या सिंहाच्या तोंडामध्ये आपोआप हरिण जाऊन बसत नाही, त्याला आपल्या शिकारीसाठी प्रयत्न करावाच लागतो. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारच्या कार्याच्या सिद्धीसाठी नुसती वाचाळ प्रयत्न करून, वाचाळ बोलून किंवा एखादा नुसता संकल्प करून होत नाही. संकल्प दृढ असावा, तो पूर्ण करण्यासाठी प्रयत्नाची शिकस्त असावी आणि त्याच्यासाठी काळ हा जाऊ द्यावाच लागतो. त्यामुळे अत्यंत महत्वाची गोष्ट ही आहे की प्रयत्न, संकल्प, काळ म्हणजे संकल्प आणि दैव. तुम्ही किती प्रयत्न केले तरी यशाचा कलश तुमच्या हातात येतोच असे नाही, कारण दैव आहे. प्रयत्नानेच कार्य पूर्ण होतात, केवळ मनोरथाने नाही. झोपलेल्या सिंहाच्या मुखामध्ये भक्ष्य आपोआप प्रवेश करीत नाही. प्रयत्न हा अत्यंत आवश्यक आहे. प्रयत्न आणि परिश्रम यात फरक आहे. प्रयत्न म्हणजे योग्य दिशेने तुम्ही आपल्या साध्याच्या साठी केलेले परिश्रम म्हणजे ते प्रयत्न आहेत आणि परिश्रम म्हणजे दिशाहीन वल्हवलेली तुमची नाव आहे. तिला ध्येय माहीत आहे पण दिशा माहीत नाही आणि ते नुसते परिश्रम होतात. समजा मला मंदिरामध्ये जायचे असेल, ते मंदिर पूर्वेकडे आहे आणि मी कुणालाही न विचारता सरळ पश्चिमेकडे चालत गेलो तर मला मंदिर कधीच मिळणार नाही. पण त्यासाठी मला इतरांची मदत जर मी लवकरच घेतली, योग्य वेळेलाच घेतली आणि योग्य वेळेलाच विचारलं मंदिर कोणत्या दिशेला आहे, म्हणजेच आपण आपला काल हा निश्चित केला आणि आपण तितक्या वेळात त्या मंदिरात जाऊ शकतो. म्हणजे आपण प्रयत्न केले मंदिरात जाण्यासाठी, अगोदर विचारणा केली, पत्ता घेतला, माहिती केली, हा प्रयत्न, आणि मग आपण योग्य दिशेने गेलो आणि मंदिरात गेलो. पण आपण प्रयत्न काहीच केले नाही आणि आपल्याला मंदिरात जायचं म्हणून आपण सरळ चालत सुटलो, पश्चिमेकडे गेलो आणि मंदिरच मिळालं नाही म्हणून वापस आलो, तर ते नुसते परिश्रम होणार, त्यात प्रयत्न नाही. प्रयत्नाला एक शिस्त आहे, प्रयत्नाला एक वळण आहे, प्रयत्नाला कालाचं पण बंधन आहे, परिश्रमाला शिस्त नाही. परिश्रम करीतच राहा, त्याला काळाचं पण बंधन नाही. त्यामुळे प्रयत्न, परिश्रम, दैव, काल हे सगळे घटक कार्यसिद्धी तपासून घ्यावे लागतात. तर त्यामुळे प्रयत्न मंदिराच्या दिशेने जाण्याचे व्हायला पाहिजे, त्या दिशेने कर्म घडणे आवश्यक आहे. अशा योग्य दिशेने साध्यानुरूप केलेल्या कर्मालाच प्रयत्न म्हणतात. म्हणून इच्छापूर्तीमध्ये पहिला घटक आहे तो म्हणजे प्रयत्न. दुसरा, साध्याच्या अनुरूप प्रयत्न केले पाहिजेत, तरी सुद्धा कर्माचे फल हे कर्मफळाच्या नियमाप्रमाणेच मिळते. साधकाने साध्य प्राप्तीपर्यंत अथक प्रयत्नाने अखंडपणे प्रयत्न केलेच पाहिजेत. प्रयत्नाच्या मध्ये सातत्याचा भाग अत्यंत आवश्यक आहे. व्यवहारामध्ये सुद्धा एक छोटीशी पदवी प्राप्त करायची असेल तर पहिली, दुसरी, तिसरी वर्षानुवर्ष सातत्याने अभ्यास करावा लागतो. एका वर्षात PhD ची पदवी तुम्हाला कोणी देऊ शकत नाही.
त्याप्रमाणे साधनेमध्ये देखील धरसोड वृत्ती ही कामाची नाही. सातत्याने दीर्घकाळ एकच एक साधना केली म्हणजे त्याला निष्ठा आणि तपस असे म्हणतात. एका दिवसात आत्मसाक्षात्कार होत नाही. या मार्गाने साधकाचा प्रश्न असतो, अजून किती दिवस साधना करावी? खरे तर हा प्रश्नच चुकीचा आहे. संत नामदेव म्हणतात, जन्मोजन्मी आम्ही पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. प्रयत्नात साधायचं असलं तर अनेक जन्म संसिद्धी, अनेक जन्मानी तुम्हाला ते प्रयत्न फळाला येतात. म्हणून या ठाई दुसरा घटक हा कालम असे आहे. किती वेळ प्रयत्न करायचे, किती दिवस करायचे. एखादं व्रत दिलं, पटकन समोरचा विचारतो की पण हे मी उपास किती दिवस करायचे, किंवा पण हे व्रत मी किती दिवस करायचं. अरे जन्मोजन्म जेव्हा केलं तेव्हा फळ मिळतं. तुला तर आजच सांगितलं, तू काल विचारायला लागला लगेच. म्हणजे प्रयत्नाला काल ही आवश्यक आहे. आणि त्यानंतर प्रयत्न आणि काळ हे दोन घटक अनुसरून केल्यानंतर पुढचा घटक आहे दैव. हा तिसरा घटक मात्र मनुष्याच्या अधीन नाही, तर मनुष्य त्या दैवाच्या अधीन आहे. यालाच काही वेळेला आपण म्हणतो प्रारब्ध. प्रारब्ध असे म्हटले त्याला काही वेळेला परमेश्वर असे आपण म्हणतो, काही वेळेला लक बॅड लक असंही आपण म्हणतो. हा तिसरा घटक अत्यंत महत्वाचा मानला जातो, कारण अनेक प्रयत्न करूनही मला कार्यसिद्धी मिळाली नाही आणि मी वर्षानुवर्ष प्रयत्न करतो आहे तरी मला कार्यसिद्धी मिळाली नाही असं म्हणणारे पण लोक आहेत. म्हणजे प्रयत्न आणि काल हा जो घटक आहे तो यश देईलच असं नाही, यश देईल, परंतु ते केव्हा दैव प्रारब्ध परमेश्वर अनुकूल असेल तेव्हा. मी आणि माझे साध्य यामध्ये अंतर आहे. साध्य प्राप्तीमध्ये अनेक प्रकारचे दृश्य अदृश्य ज्ञात अज्ञात प्रतिबंध, अनेक प्रकारची संकटे येत असतात. व्यवहारामध्ये सुद्धा प्रयत्न करणे पुष्कळ वेळेला आपल्याला अपयश मिळते. बहिरंगाने आपण सर्व प्रयत्न करतो, अपयशाचे कारण शोधण्याचा प्रयत्न करतो, पण समाधान होत नाही. पुष्कळ वेळेला आपण व्यवहारामध्ये म्हणतो की मी सर्व प्रयत्न करतो, परंतु काय होते ते समजत नाही, माझे इच्छित फळ मात्र मला प्राप्त होत नाही. या प्रश्नाचे उत्तर एकच, इप्सित फळ प्राप्तीसाठी दैव हा घटक अनुकूल नसेल तर यश अनुकूल असेल तरच यश मिळेल आणि दैव जर प्रतिकूल असेल तर प्रयत्न केले तरी सुद्धा यश मिळत नाही. या प्रत्येकाचा हा अनुभव आहे. सातत्याने दीर्घकाळ प्रयत्न केले तरी सुद्धा यश मिळावे की मिळू नये, कर्मफळ किती आणि कसे आणि केव्हा मिळावे हे मनुष्याधीन नाही. भगवान श्री रमण महर्षी म्हणतात, कर्तुराज्ञया प्राप्यते फलम. विश्वकर्त्या परमेश्वराच्याच आज्ञेने इच्छेचे कर्मफळाचे फळ मिळते आणि त्याच्या नियमानुसारच मनुष्याला फलप्राप्ती होते. म्हणून दैव या तिसऱ्या घटकाला अनुकूल करून घेतले पाहिजे. यासाठी दैवाचे परमेश्वराचे आवाहन करणे अत्यंत आवश्यक आहे. महाभारतीय युद्धामध्ये सुसंस्कृत श्रद्धावान असणाऱ्या अर्जुनाने प्रत्यक्ष भगवंताला म्हणजे दैवालाच आपल्या पक्षामध्ये घेतले होते. वस्तुतः पांडवांच्या पक्षामध्ये सैन्य शस्त्रास्त्रे अत्यंत कमी होती, प्रतिकूल परिस्थिती होती, परंतु अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये परमेश्वराबद्दल नितांत श्रद्धा होती. त्याच्या जीवनावर चांगले संस्कार झालेले होते. म्हणूनच अर्जुनाने श्रीकृष्णाच्या रूपाने साक्षात दैवालाच अनुकरून घेतले. या उलट दुर्योधनाच्या पक्षामध्ये सैन्य शस्त्रास्त्रे बाह्य सर्व गोष्टी अनुकूल होत्या, पण सुसंस्काराचा अभाव होता, अहंकार होता दुर्योधनाच्या जवळ आणि अर्जुनाच्या जवळ समर्पण होतं, नम्रता होती. श्रीकृष्णाच्या पायावर डोकं ठेवून त्याने समर्पण केलं होतं की माधवा तू मला पाहिजे, तू हातात शस्त्र धर नको धरू, पण मला माझ्या बरोबर तू पाहिजे. परमेश्वरा दैवालाच प्रत्यक्ष आपल्या बरोबर त्याने घेतलं होतं. आणि दुर्योधनाने माधवाला तुच्छ मानला आणि त्याचं सैन्य मागितलं. त्याला प्रयत्नच आवडले, दैवाला अनुकरून घेण्यासाठी परमेश्वर नाही आवडला. आणि म्हणूनच त्याच्याजवळ सुसंस्काराचा अभाव होता. मी युद्ध जिंकेन असा त्याचा वृथा अभिमान होता, अहंकार होता. अर्जुनाजवळ अहंकार नव्हता, दुर्योधनाजवळ होता, रावणाजवळ होता, कुंभकर्णाजवळ होता. अहंकाराने त्यांची माती झाली. नम्रतेने महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. नम्रतेने माणूस खूप मोठा होतो.
मी युद्ध जिंकेन असा वृद्धा त्याला अभिमान होता, म्हणून महाभारतीय युद्ध होण्यापूर्वीच संजय स्वतःच पांडवांच्या यशोगाथेचे वर्णन करताना जेव्हा सगळं गीता सांगून संपली आणि आता अर्जुन म्हटला, नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा तत्प्रसादात मयाच्युत, माझा मोह नष्ट झालेला आहे, तर तुझ्या कृपा प्रसादाने मी युद्धाला तयार झालेला आहे. करिष्ये वचनम तव, तू म्हणतो तेच मी करील. ऐकल्यावर संजयला हर्ष झाला. आपण इतके छान संवाद ऐकले, आपण प्रत्यक्ष परमेश्वराचं रूप बघितलं. हे तो धृतराष्ट्राला सांगत असताना धृतराष्ट्र विचारतो, अरे पण जय कोणाचा होईल संजय? तेव्हा संजय त्याला सांगतो भविष्यवाणी संजयाच्या तोंडातून की ज्याच्या बरोबर परमेश्वर आहे त्यालाच तर यश मिळणार ना बाबा. तो म्हणतो, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयोर्भूते भूते ध्रुवाणी तेर्म तेर्म. जिथे श्रीकृष्ण आहे आणि जिथे विजय म्हणजे प्रत्यक्ष पांडव म्हणजे प्रयत्न आहे तिथेच यश मिळणार आहे. आणि तरी धृतराष्ट्राला ते कळालंच नाही. तर एकूण प्रयत्न आणि काल याच्या बरोबर आपल्याला दैवाला अनुकूल करून घेण्यासाठी परमेश्वरालाच आपलंस करून घ्यावं लागतं. ज्या पक्षामध्ये कृष्ण आहे, साक्षात दैव तिसरा घटक अत्यंत अनुकूल आहे, त्या पक्षाचाच विजय होणार. तर अशा प्रकारे दैव आणि प्रयत्न, काल आणि दैव या तिघांनाही अनुकरून घ्यावं लागतं परमेश्वराचं आवाहन करून. म्हणूनच व्यवहारामध्ये देखील छोटे कार्य जरी असले तरी परमेश्वराचे आवाहन केले जाते. गाडी चालक सुद्धा प्रथम गाडीच्या चक्राला नमस्कार करतो, उदबत्ती लावतो, म्हणजेच परमेश्वराचे आवाहन करतो. आणि कोणत्याही दुकानामध्ये दुकानदार प्रथम उदबत्ती ओवाळतो. या सर्व कृतीच्या मागे परमेश्वराबद्दलची श्रद्धा आणि सुसंस्कार आहेत. हे भगवंता, मी जे काही आज करेन ते माझे कर्तृत्व नाही, त्याच्या मागे तुझे आशीर्वाद, तुझी कृपा, तुझा अनुग्रह आवश्यक आहे, तरच माझ्या जीवनात मी काही मिळू शकेल. साधे आज झोपून मी उद्या उठेल की नाही याची मला खात्री नाही, तुझी कृपा असेल तरच मी उद्या उठेल. ह्याच श्रद्धावान मनुष्याचा भाव त्याला मोठा करतो, यश मिळवून देतो. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील त्याचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. भगवंताचे अधिष्ठान आवश्यक आहे. व्यवहारिक जीवनामध्ये तर आवश्यकच आहे, परंतु त्यापेक्षा साधकाच्या शिष्याच्या जीवनामध्ये ते अत्यंत आवश्यक आहे. आज आपण इथं थांबूयात. आज आपण बघितलं प्रयत्न अगोदर तर कार्याच्या आरंभी, मध्यभागी आणि शेवटी आपल्याला मंगलाचरणाची आवश्यकता काय, तर आपल्याला परमेश्वराला आपल्या बरोबर घ्यायचे म्हणून एखाद्या कार्यात यश मिळवण्यासाठी प्रयत्न, काल आणि दैव यांची अनुकूलता पाहिजे. प्रयत्न आणि काल हे मानव साध्य आहेत, दैव परमेश्वर साध्य आहे. म्हणून परमेश्वरालाच आपलं करून घेतलं तर दैवच आपलं होऊन जातं. जो आपला असतो तो आपल्याच्या यशासाठीच प्रयत्न करतो. ही साधी गोष्ट या उपनिषदाच्या सुरुवातीला अत्यंत सुंदर रीतीनं सांगितलेली आहे. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटू. धन्यवाद वेदचक्षूचे आणि श्रोतेगणांचे.